ahamadabad च्या सिव्हिल रुग्णालयातल्या वेटिंग रूममध्ये एक तरुण शांतपणे एका कोपऱ्यात बसलेला होता. रुग्णालयाच्या गडबडीत एकटाच. त्याच्या चेहऱ्यावर काही न सांगता जाणवणारा खचलेला भाव होता. डोळ्यातून अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते. त्याने नुकतंच आयुष्यातलं सगळ्यात मौल्यवान नातं गमावलं होतं, त्याची प्रेयसी. विमान अपघातात तिचं निधन झालं होतं. मृतदेह अजून स्वाधीन झालेला नव्हता, पण त्याच्या भावना मात्र अश्रूंमधून उगळत होत्या. त्याच्यासोबत कोणी नव्हतं, ना कुटुंबीय ना मित्र, फक्त तो, त्याचं दुःख आणि त्याचं थांबलेलं आयुष्य. तेव्हा एका पत्रकारानं हळूच आवाजात विचारलं, तू कोणाची वाट पाहतोस? तो थोडासा थांबला, डोळे पुसले आणि शांत स्वरात उत्तर दिलं, माझ्या प्रेमाची. त्या एका वाक्यात कितीतरी भावना लपलेल्या होत्या. त्या एका वाक्याने जणू वेळच थांबून गेली. या संपूर्ण घटनेत एक गोष्ट स्पष्ट जाणवली, प्रेम शरीरात राहत नाही, ते मनात असतं आणि म्हणूनच ते कधीच मरत नाही. Love never die.